डॉक्टर चंद्रकांत अनंत कनसे देवासारखे येती धावून, देवासारखे करतात काम, माणसातल्या देवाला या सदैव आमचं सलाम. डॉक्टर चंद्रकांत कनसे, आपण आपलं लेखकाचं मनोगत व्यक्त करा.
एका अल्पशा विनंतीला मान देऊन आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल सुरुवातीलाच आपण मी सगळ्यांचे आभार मानतो. या कार्यक्रमाचे करता करविता विजूभाऊ, खरं तर अशा तऱ्हेचा कार्यक्रम करणं हे माझ्या स्वभावाच्या विरुद्ध आहे, पण जेव्हा हे पुस्तक अशा तऱ्हेने लिहिलं आहे आणि ते आता मी तुम्हाला देऊन प्रकाशन करणार आहे असं म्हटल्यानंतर विजूभाऊ म्हटले ते तुमचं काम नाही, ते पुढचं आम्ही पाहतो आणि ते काय पाहतो ते आज त्यानिमित्ताने आपण एकत्र आलेले आहोत. तर तुम्हाला कृतज्ञतेचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे पिंपळे गुरव असं मी खात्रीने सांगेल. आणि आजचा जो कार्यक्रम आहे हा माझ्या म्हणजे नक्कीच विजूभाऊंच्या सहकार्यातनं आणि सगळ्या पेशंटनी याचं सगळ्या अर्थाने सहकार्य केलेलं आणि सपोर्ट केलेला आहे, अशा तऱ्हेचा हा कार्यक्रम आहे. मी एकोणीसशे शहाऐंशी साली जेव्हा एम डी पासआउट झालो तेव्हा जे काही आत्ता सगळ्या डॉक्टरांच्या कल्पना असतात त्यानुसार मीही त्या कल्पनामध्ये होतो. आणि एकोणीसशे शहाण्णव अठ्ठावीस फेब्रुवारी मला क्लिअर लक्षात आहे, त्या वर्षी लीप इयर होतं, एक वर्ष जास्त होतं, पण अठ्ठावीस फेब्रुवारीला माझं जेव्हा डायबिटीसचं निदान झालं तेव्हा एक प्रश्न पडला की डायबिटीसची साखर कमी करायची कशी. म्हणजे इतक्या म्हणजे एम डी झाल्यानंतर माझ्या डोक्यात हा प्रश्न होता, तुमच्या डोक्यात काय असेल ह्याचा मी विचारही करू शकतो. आणि मग त्याच्यानंतर प्रचलित अर्थाचं जे ज्ञान होतं, जी माहिती होती त्याच्यावरती मी स्वतः स्वतःवरती उपचार करत होतो. पुण्यातले सगळे तज्ज्ञ माझ्या सेवेसाठी मोफत हजर होते, माझे मित्र होते सगळे. पण तेव्हा त्याच्यातमध्ये वाढ होत गेली आणि एकोणीसशे बारा साली अशा तऱ्हेचं वेळ आली की यापेक्षा मेलेलं बरं अशा एका परिस्थितीमध्ये मी होतो. आणि त्यानंतर मग जेव्हा असं लक्षात आलं की आपल्याला जे काही ज्ञान म्हणून आपण त्याच्यामध्ये डिग्री मिळवलेली आहे त्याला व्यवहारामध्ये आणि वास्तवामध्ये फारसा काही अर्थ नाही आहे, आणि मग याच्यामध्ये काही वेगळं आपण करू शकतो का, काही असू शकतं का, काही संशोधन आहे का, आणि वेगळ्या वाटेने आपण गेलं तर काय होऊ शकतं. मग अनिल सरांशी पण माझी त्याच्याविषयी चर्चा झाली, दिलीपशी पण झाली, आणि मग हे नक्की काहीतरी चुकतं आहे, मग आपण काय करू आपण करू शकतो. तर मी एकच साधा उपाय केला आणि त्याच्यानंतर माझे त्या प्रवासाचे साक्षीदार समोर बसलेले आहेत माझे सगळे त्यावेळेचे माझे मित्र साक्षीदार देऊ शकतील. मी फक्त दोन चपात्या खायची होती, एक चपात्यावरती आलो. आणि तेव्हा जो काही औषधाचा जो काही निम्मा माझा फरक पडला तेव्हा म्हटलं अरे हे जमतंय, आलं लक्षात, हे जमतंय आणि हे शास्त्रीय आहे की नाही याचा मी ते फिजिओलॉजी आणि बायोकेमिस्ट्रीच्या पुस्तकामधून पुन्हा एकदा अभ्यास केला आणि त्याच जिन्याने मी खाली खाली उतरत गेलो.
आणि मग असं लक्षात आलं की हा आजार बरा होऊ शकतो, बरा होत नाही हे मी पुस्तकामध्ये शिकलो होतो, त्याच्यात त्याची उत्तरं देऊन मी एम डीमध्ये गोल्ड मेडल मिळवलेलं होतं. हे काहीतरी चुकलेलं आहे तेव्हा लक्षात आलं. आणि तेव्हा बाकी सगळ्यांना ज्यांना माझा बाकीचा प्लेथोरा माहिती आहे, तेव्हा मी व्यवसाय करत नव्हतो खरं तर दोन हजार पाच ते दोन हजार बारा या कालावधीमध्ये. आणि मग आपला डायबिटीज बरा झाला तर आपल्या पेशंटचा का होऊ नये हे एकाच जाणीवेने मी पुन्हा व्यवसायात उतरलो. व्यवसायामध्ये बसला असताना खुर्चीवरती जेवढे मी पैसे कमवू शकतो त्याच्यापेक्षा बाहेर मी खुर्चीवरून उठल्यानंतर जास्त पैसे कमवतो एवढंच तुम्हाला सांगतो. पण आपल्याला गरज होती तेव्हा आपण व्यवसाय केला आणि समाजाला गरज आहे तेव्हा आपण व्यवसाय करायचा नाही का, आणि ही वेगळी वाट समाजाला दाखवायची नाही का, या विचाराने पुन्हा मी या व्यवसायात उतरलो आणि त्याला आता बारा वर्ष झाले. आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की आपण साधारणतः लाईफस्टाईलमध्ये बदल केले तर काम होत आहे, आलं लक्षात. मग आपण साखर कमी करणं म्हणजे सगळ्यांना वैद्यकीय क्षेत्रातली जी कोण माणसं आजार असतात त्यांना सगळ्यांना कळतं की त्याच्यामध्ये साखर वाढणे याला सिमटम्स म्हणतात, बरोबर ना, की त्याचा हा सिम्पटम आहे. मग ते काचं कारण जे आहे त्या कारणावरती जोपर्यंत तुम्ही उपचार करत नाही तोपर्यंत तो डायबिटीस काय बरा होत नाही. डायबिटीस हा प्राथमिक स्वरूपामध्ये मी सांगतो. आणि मग हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्याचं कारण आपण शोधून घेतो. माझ्याकडे आल्यानंतर दोन टप्प्यामध्ये त्या पेशंटची हिस्ट्री टेकिंग होते की नक्की त्या पेशंटचं कारण काय आहे, मग ते शोधलं की त्याच्यावरती आम्ही उपचार करतो. आणि बहुसंख्य पेशंटमध्ये आहार हे त्याचं महत्त्वाचं कारण असतं, व्यायाम हे दुसरं कारण असतं, घरातमधलं स्ट्रेस हा तिसरं कारण असतं, सूर्यप्रकाशाचा अभाव हे चौथं कारण असतं, आणि त्यामुळे आपण झोपेमध्ये आवश्यक ती झोप घेत नाही हे पाचवं कारण असतं. आणि ही पाच कारणावरती बिनपैशामध्ये उपचार होतात, त्याच्यामुळे कदाचित डॉक्टरांना आणि समाजाला देखील त्याची फारशी किंमत नाही. आणि मग हे सांगून नुसतं जमत नाही, थेअरी सांगून जमत नाही, म्हणून गेली बारा वर्षे त्याचं सातत्याने मी प्रॅक्टिकल करतो. माझ्याकडे इथल्याच परिसरातले विजयभाऊंनीच पाच हजार पेशंट मी तुम्हाला पाठ त्यांनी मला दिलेले आहेत, मी सांगतो. स्वर्ग स्वर्गीय लक्ष्मणदादांनी देखील त्याच्यामध्ये खूप मोलाची भूमिका बजावलेली आहे. आपण जे म्हणतो वेलो गेला गगनावरती, गगनावरती जायला त्याला कुठल्या तरी झाडाचा आधार लागतो आणि तो आधार या जगताप कुटुंबियांनी मला दिलेला आहे. की आज तुमच्यासमोर उभं राहण्याची ताकद म्हणजे जरी ज्ञान माझं असलं, जरी कष्ट माझे असले, तर त्याला एक कोणीतरी ज्याला स्पॉन्सरशिप आपण म्हणतो ती ह्या जगताप कुटुंबियांनी मला दिलेली आहे. म्हणजे लक्ष्मण भाऊ असतील, त्याच्यानंतर शंकर भाऊ असतील आणि विजय भाऊ तर आहेतच, अश्विनीताई असतील, या सगळ्यांनी हिरिरीने जसं तुम्ही इलेक्शनमध्ये एखाद्या उमेदवाराचा प्रचार करतो त्याचा अटल कार्यकर्ता, तशा तऱ्हेने मला या सगळ्या गोष्टीमध्ये उभं राहण्यासाठी त्यांनी मदत केली. मी सर्वत्र म्हणजे कुठलंही ज्याला मार्केटिंग आपण म्हणतो अशा तऱ्हेचं कुठलंही मला नाही वाटत मी कधी एक रुपया देखील खर्च केला असेल. आणि त्याच्यामध्ये हे जेव्हा मी करतोय असं लक्षात आलं, त्याचा उपयोग चांगला होतो असं लक्षात आलं, त्याचं प्रॅक्टिकल सातत्याने गेली बारा वर्ष केलं. आणि मग विचार असा आला की आपण खोलीमध्ये बसून किती पेशंट रोज पाहणार, तीस चाळीस पन्नास.
मग हा जो समाज जो आपल्याकडे न आलेला आहे किंवा आपल्याकडनं गेलेला आहे त्याला मार्गदर्शन मिळण्याची सातत्याने गरज असते. आणि मग ते सातत्य तो काय प्रत्येक वेळेस तुमच्याकडे येऊन बाराशे रुपयाचे तिकीट फाडून आतमध्ये नाही येणार किंवा ते येणंही योग्य नाही. मग आपल्याकडे गेल्यानंतर त्याला मार्गदर्शन पाहिजे आणि खरं तर आपल्याकडे येण्या अगोदर त्याला मार्गदर्शन पाहिजे की जेणेकरून तो आपल्याकडे येण्याची त्याला गरजच नाही वाटली पाहिजे. आणि हे एकाच कारणाने गेली सात वर्ष हे पुस्तक लिहितो रिव्हर्सल मंत्र. त्याच्या आधी त्याच्या संदर्भातले दीडशे लेख मी सोशल मीडियावरती टाकलेले आहेत. त्याच्यावरचे जे फीडबॅक आला त्याच्यावरती साधारणतः दीडशे लेक्चर्स पण मी डॉक्टरांच्या कॉन्फरन्स इकडे तिकडे दिलेले आहेत. त्याच्यातून ज्या सूचना आल्या त्याच्यामध्ये बदल केलं आणि त्या सगळ्याचं नवनीत म्हणजे आजचं हे रिव्हर्सल मंत्र आहे. त्या रिव्हर्सल मंत्राची अशी हे केलेली आहे की काय करायचं असं तुम्हाला कोणीतरी सांगत असतं, कसं करायचं हेही सांगत असतं, पण का करायचं हे कोणीही सांगत नाही. जेव्हा कोणीतरी तुम्हाला सांगतं की सकाळी लिंबू मीठ लिंबू मध आणि पाणी घे असं वजन कमी करण्यासाठी सल्ला देतात ना सर्वसाधारणतः, किंवा मेथीचं पाणी घे, कारल्याचा ज्यूस घे, भेंडीचं पाणी घे, भोपळ्याची काहीतरी स्मूदी घे, अशा तऱ्हेचे जे जे काही आपले पारंपरिक उपचार म्हणून आहेत हे जर कोणाला तुम्ही कधीही ऐकले तर माझ्या पेशंटला तो अनुभव असेल, तुम्ही त्यांना विचारतो काय करायचं, त्यांनी सांगितलं का करायचं, तुम्ही त्याला विचारलं का? आणि जर त्या डॉक्टरला किंवा त्या व्यक्तीला का करायचं याचं उत्तर येत नसेल तर तो सल्ला शास्त्रीय नसतोच. आणि दुर्दैवाने सोशल मीडियाचा हा जो काही स्फोट झालेला आहे याच्यामध्ये तुम्हाला जे काही सल्ले मिळतात त्याच्यामध्ये तुम्ही योग्य शास्त्रीय मार्गावरती जाण्यापेक्षा तुम्ही चुकीच्या मार्गाने जाता. आणि हे त्या पुस्तकाचं लिहिण्याचं मुख्य कारण आहे की तुम्हाला काय करायचं याच्यावरती का करायचं याची त्याला आम्ही आमच्या वैद्यकीय भाषेमध्ये पॅथोफिजिओलॉजी म्हणतो, हा त्याचा मूळ गाभा आहे. कदाचित त्याच्यामध्ये दोन्ही याचं एकत्र सांगतो, याला मंत्र म्हणून नाव ठेवलेलं आहे की रिव्हर्सल मंत्र, की एखादा भटजी येतो, तुम्ही सत्यनारायणाची पूजा घालता, त्याचे मंत्र तुम्हाला कळतात का हो? नंतर तो सांगतो हाताला हात लावा, बरोबर ना, यांनी पाणी टाका, ती सुपारी इथे घ्या, डिंक काय ते कुंकू लावा, हळद, एवढंच तुम्हाला कळतं. तो मंत्र तुम्हाला कळतच नाही, तो तुम्ही ऐकता पण तुम्हाला माहितीच नसतो, म्हणून याला मंत्र नाव दिलेलं आहे. याचं उद्दिष्ट सर्वसामान्य जनता हे आहेच, पण त्याच्यातले जी भाषा आहे ती मुद्दाम जाणीवपूर्वक शास्त्रीय ठेवलेली आहे आणि ती कदाचित तुम्हाला क्लिष्ट वाटेल, पण नक्की वाचा. आणि तुम्हाला काहीही त्याच्यातलं समजलं नाही तर कधीही मला फोन करा, मला मेसेज टाका, तुमचं शंका समाधान करण्याची जबाबदारी माझी. एक लक्षात घ्या की आपण ज्ञानाधिष्ठित समाज उभा करण्याची जी आपली जबाबदारी आहे ती त्याच्यातनं पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि ज्या डॉक्टरांनी सुरुवाती माझ्यावर सुरुवातीला माझ्यावरती अत्यंत घाणेरड्या शब्दामध्ये टीका केलेली आहे त्याची मला जाणीव पण आहे. आणि त्या डॉक्टरांनी देखील किंवा ज्यांनी माझ्यासाठी कौतुक पण केलेले बरेचसे डॉक्टर आहेत, सोलापूरवरून डॉक्टर बाहुबली आलेले आहेत, आनंद आलेला आहे, वामन आलेला आहे, चिकार डॉक्टर इथे आहेत. म्हणजे सगळ्यांनीच काही शिव्या दिल्या अशातला भाग नाही आहे की मी जे करत होतो त्याच्यावरती अविश्वास आणि आर्ग्युमेंटची खालची पातळी या शब्दातही ते व्यक्त झालेले आहेत. पण याच्यातलं कुठलीही गोष्ट अशास्त्रीय जर असेल तर तुम्ही मला नक्की कळवा.
उपयुक्त असेल, त्याच्यामध्ये करण्यासारखे जे सातत्य आहे ते विजयभाऊसारखी फार थोडी माणसं असतात की त्याच्यामध्ये सातत्य बाळगतात. पण हे शास्त्रीय आहे, उपयुक्त आहे आणि खरं आहे आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे फुकट आहे. याच्यासाठी कुठलाही खर्च करायची तुम्हाला गरज नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं ह्या उद्दे म्हणजे जो सल्ला आहे त्याच्यातला हे आहे. म्हणजे क्लिष्ट असेल, काही नाही समजलं, काही बिघडत नाही. आणि तुमच्यासाठी त्याच्यामध्ये प्लॅन दिले की समजा तुमचं वजन वाढलेलं आहे फॉर एक्झाम्पल, तर ते कमी कसं करायचं, एक दोन तीन चार पाच असंही त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. गरोदरपणानंतर डिलिव्हरीनंतर तुमचं वजन वाढलं कसं करायचं ते पण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. पाळी बंद होताना वजन वाढलं कमी कसं करायचं ते पण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टी एकत्रित तुम्हाला नक्की फायद्याच्या आहेत. आणि काही कळणार आणि काही न कळणारं म्हणून तो मंत्र हा शब्द तिथे मी वापरले वापरलेला आहे. दुसरं असं की मा साखर कमी का होत नाही? आणि दुसरा प्रश्न येतो, मी शिक्षण क्षेत्रामध्ये गेली पंचवीस वर्ष काम करतो, मार्क का वाढत नाहीत पोराचे? म्हणजे इथे साखर कमी करायची तर इथे मार्क पण वाढले पाहिजेत. आणि ह्या दोन्हीमध्ये जेव्हा आपण विचार करतो तेव्हा नेहमीच एक समीकरण आपल्या लक्षात येतं की दहावीला त्या मुलाला पंच्याण्णव टक्के मार्क असतात, बारावीला त्याच मुलाला पासष्ट टक्के मार्क असतात आणि तोच पोरगा दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी जास्त अभ्यास करून नीटला पस्तीस टक्के मार्क घेतो. मग याच्यामध्ये काय कारण आहे की बारावीचा तर सिलेबस तोच, फक्त परीक्षा वेगळी. याचा कार्यकारण भाव आम्ही कोणीही शिक्षण तज्ज्ञांनी, शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी, पालकांनी, कोचिंग क्लासेसनी समजूनच घेतला नाही. आणि मग त्यामुळे म्हणजे अभ्यास तो मुलगा करतो, मग पालक त्याला खर्च करतात, कोचिंग क्लासला घालवतात. कोणीही या अधोगतीचं जे काही घसरण जे असते मार्कांमधली, सर्व प्रयत्न करून मग याला कारण काय असू शकतं? त्याचं कंटेंट असतं, त्याचं नॉलेज असतं, त्याचा अभ्यास असतो. माझं म्हणणं या तिन्ही पलीकडे जाऊन अभ्यास पद्धती हे त्याचं कारण आहे. मग मी सगळे इथे जे बसलेले काही शिक्षक आहेत, नाना पण आहेत, मी तुम्हाला विचारतो की समजा एखाद्या शिक्षक विद्यार्थ्याने विद्यार्थ्याला तुम्ही वर्गात चाळीस शिक्षक चाळीस विद्यार्थ्यांना शिकवलं, चाळीस पस्तीस मिनिटाचा तास झाला, तुम्ही एक शंभर गोष्टी सांगितल्या असं लक्षात ठेवू, त्या विद्यार्थ्याच्या लक्षामध्ये किती गोळी गोष्टी राहतात पस्तीस मिनिटानंतर? त्याचं सायन्स असं सांगतं की तो विद्यार्थी सर्वसाधारणपणे पाच ते दहा टक्क्याच्या दरम्यान रिटेन्शन होतं. म्हणजे नव्वद पंच्याण्णव टक्के रिटेन्शन होत नाही मित्र हो, आणि हे त्याच्या अपयशाचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं. आणि त्यांनी दोनदा वाचलं तर फार तर पाच टक्क्यावरून तो दहा टक्क्याला जातो. मग त्याच्यासाठी रिटेन्शन वाढवण्याच्या चांगल्या शास्त्रीय पद्धती कुठल्या, हा मूलभूत प्रश्न आहे, बरोबर ना? त्या मुलाने जे काही शिकलं आहे वर्गामध्ये पस्तीस मिनिटं त्याने घेतलेले आहे, शिक्षकांनी त्याला शिकवलेलं आहे चांगलं, म्हणजे दोन्ही उच्च दर्जाचे आहेत, तरी ही परिस्थिती आहे. तर ग्रुप डिस्कशन हे त्याचं उत्तर नाही का? वैद्यकशास्त्र, न्यूरोबायोलॉजी, न्यूरोबायोकेमिस्ट्री, शिक्षण क्षेत्राचे मूलतत्व काय सांगतात की त्या मुलाने जर ग्रुप डिस्कशन केलं तर retention is up to thirty percent, पाच ते सहा पट त्याच्या मेमरीमध्ये ते राहतं. तुम्ही वाचता म्हणजे वाचण्यापुरतं नाही करत आहे, तुम्हाला ते मेमरीमध्ये पण जायला लागतं, त्याला समजावं लागतं. मग हे जर तुम्ही जर ग्रुप डिस्कशन तुमच्या टाइम टेबलचा भाग आहे का, शिक्षण पद्धतीचा भाग आहे का आज कुठल्या तरी संस्थेमध्ये?
आणि तो करणं योग्य आहे की नाही, ते करायला खर्च काय येतो का, त्यासाठी शिक्षकांना वर्कलोड वाढतो का, त्यासाठी सिलेबस प्लॅनिंगची काही गरज आहे का? एवढ्या साधा जरी बदल केला आपण तरीही मुलाचं म्हणजे वैद्यकशास्त्रातले संशोधन जे आहे ते मी तुम्हाला सांगतो की साधारण पाच ते सहा पट रिटेन्शन पॉवर त्या मुलाची वाढते. मग त्याच्यामध्ये असे एक सदुसष्ट टॉपिक त्याच्यामध्ये मी घेतलेले आहेत त्या पुस्तकामध्ये की ज्या मुलाने त्या मुलाने तेवढाच अभ्यास केला तर त्याच्या याच्यामध्ये साधारण तीस ते पस्तीस टक्के मार्काची वाढ होऊ शकते. आणि ज्या मुलाला बारावीला पासष्ट टक्के मार्क मिळतात त्याला सीईटीला तीस तीस किंवा पस्तीस मार्क का मिळतात याचंही कारण आपण शोधलं पाहिजे की बारावीच्या प्रश्नपत्रिका ह्या वेगळ्या याच्यावरती असतात, ज्याला ब्लूम्स टॅक्सॉनॉमी म्हणतात. म्हणजे लर्निंग मेथड जे असतात त्याच्या म्हणजे लेवल जे असतात त्याच्या सहा पातळीवरती विभाजन केलं जातं. रिमेंबरिंग, अंडरस्टँडिंग असं असतं. आणि साधारणतः तुम्ही जेव्हा बारावीच्या सीईटीच्या परीक्षेला जाता तेव्हा ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन्स असतात, ते तुम्ही बारावीच्या परीक्षेत विचारतच नाही, दहावीला विचारतच नाही. मग दहावीला ॲप्लिकेशन बेस्ड सिस्टीमचे प्रश्न असल्यामुळे त्या विद्यार्थ्याला पंच्याण्णव टक्के मार्क मिळतात, म्हणजे मेमरी बेस असल्यामुळे, आणि सीईटीला ॲप्लिकेशन बेस असल्यामुळे तो तीस मार्कावरती येऊन थांबतो. मग तुम्ही जर त्याच ऐवजी परीक्षा जर तुमची ॲप्लिकेशन बेस प्रश्नपत्रिके प्रश्नावरती घेतली तर मुलाची तयारी होते ना. तशा तऱ्हेच्या प्रश्न सोडवण्याची मानसिकताच त्याची नसते सर. मी साधारणतः पाच हजार विद्यार्थ्यांचा त्यासाठी इंटरव्ह्यू घेतलेला आहे. मी पंचवीस वर्ष शिक्षण क्षेत्रात काम करतो, वैद्यकीय क्षेत्रामध्ये एकोणचाळीस वर्ष करतो आणि वै शिक्षण क्षेत्रामध्ये गेली पंचवीस वर्ष माझी स्वतःची शिक्षण संस्था आहे. आणि जेव्हा याचं उत्तर आपण शोधायचा प्रयत्न करतो तेव्हा प्रश्नपत्रिकेचं स्वरूप हा सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो. शाळेमध्ये तुम्हाला दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षेसाठी तयार केलं जातं आणि जेव्हा त्याच्यामध्ये चाळणी लावायची वेळ येते तेव्हा ॲप्लिकेशन बेस म्हणजे ब्लूम्स टॅक्सॉनॉमीचे फोर फाईव्ह आणि सिक्स लेवल याच्यावरती प्रश्न असतात. म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रश्नपत्रिका जरी पाहिल्या, अपेक्षित पाहिल्या किंवा बरेच आता नवनीतचे काही ह्या आहेत मला वाटतं राणे सर इथे, तुम्ही नेहमी इन्फॉर्मेशन बेस्ड क्वेश्चन पेपर्स असतात, पण सी ई टीचे जे प्रश्न असतात म्हणजे नीटचे जे असतात ते ॲप्लिकेशन बेस्ड असतात. आणि त्याच्यामुळे सगळा अभ्यास करूनही प्रश्नाची जाण नसल्यामुळे ही मुलं मागे पडतात असं आहे. मग अभ्यास कधी करावा, किती वेळ, एका वेळेस किती करावा, त्याच्यामध्ये रिटेन्शन कशामध्ये जास्त होतं, तीन तासाचा एक वेळा अभ्यास करायचा का एक एक तासाचे तीन टप्पे करायचे. मग रिटेन्शन म्हणजे मेमरीचा काय भाग आहे, त्याच्यामध्ये तुमचं मेंटल फटेगॅबिलिटी किती, कॉन्सन्ट्रेशन पॉवर किती, या सगळ्याचा त्याच्यामध्ये शास्त्रीय दृष्टीने उहापोह केलेला आहे. आणि या सगळ्या मुद्द्यांचा आपण जर वापर केला तर तीच बुद्धिमत्ता, तेच कष्ट, तोच क्लास, तेच शिक्षक, तीच शाळा आणि मुलामध्ये पस्तीस टक्क्याची इम्प्रूव्हमेंट होते, शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालेलं आहे. मग ह्या तुम्ही, मी गणित तुम्हाला शिकवणार नाही, पण गणिताचा अभ्यास कसा करा, केमिस्ट्री शिकवणार नाही, केमिस्ट्रीचा अभ्यास कसा करावा हे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि समाजाचे आरोग्य, शिक्षण आणि व्यसन या तिसऱ्या याच्यावरती मी आता सध्या लिखाण चालू आहे, जसं हिरवेंना सांगितलेलं आहे मी, याच्यावरती दोन पुस्तकं ऑलरेडी तयार म्हणजे होत चाललेले आहे. फार गडबड नको म्हणून ती पुस्तकं लिहिण्याचं काम चालू आहे. जेव्हा त्याच्यामध्ये समाधान मिळेल तेव्हा ते पुस्तकं नक्की घेऊन येईल.
आलं लक्षात. पण समाजाचे जे प्रश्न असतील ते ज्यांना कोणाला समाजाविषयी आस्था आहे, म्हणजे आज माझा म्हणजे आनंदाचा भाग आहे की माझे प्राथमिक माध्यमिक शाळेमधले शिक्षक पण आज कार्यक्रमाला आहेत आणि माझे बारावीचे शिक्षक पण आहेत आणि माझा वर्गमित्र पण या कार्यक्रमाला आहे. एक वर्गमित्र श्रीकांत पण खाली बसलेला आहे. ही सगळी मित्र माणसं म्हणजे सोशल कनेक्ट याला आपण जो म्हणतो तुम्हाला सांभाळता आला पाहिजे. आणि मग आयुष्य असं ज्याचा तयाचा वेलो गगना गेला गगनावरती असं जो म्हणतो, मग असं एखादं झाड मिळतं तुम्हाला. तुमच्या चांगुलपणाची जर तुम्ही प्रॅक्टिस करत राहिलात तर नक्की समाज पुढे येतो. समाज कृतज्ञ आहे याच्यावरती माझा विश्वास नाही. समाजाच्या चांगुलपणाचे जे जे काही घटक असतात ते एकत्र आल्यानंतर डॉक्टर चंद्रकांत कणसे तुमच्यासमोर उभा आहे. <clears throat> म्हणजे आळेफाट्याला जेव्हा प्रॅक्टिस करत होतो, एकही रुपयाची पत नसताना, एकही साक्षीदार नसताना, एकही सही न करताना मला समाजातल्या काही लोकांनी बारा कोटी रुपये आणून दिलेत. ही कुठलंही मी इमॅजिनरी सांगत नाही. त्याचे सगळे त्याच्यानंतर माझा साठीचा जेव्हा कार्यक्रम झाला तेव्हा त्या सगळ्या लोकांचे मी जाहीर म्हणजे त्यांनी कोणीच सांगितलं नाही, पण म्हटलं मी न सांगणं हा कृतज्ञपणा होईल. म्हणजे आज विजयभाऊंनी सांगू नये अशीच मला ताकीद दिली होती, पण तरीही त्यांचा तो रोष पत्करून मी त्यांच्या विषयात बोलतोय की आज जो काही इथे उभा आहे त्याच्यामध्ये त्यांचं योगदान नक्की आहे. जे जे काही प्रेम आहे इथे आस्था निर्माण करण्याचा जो प्रयत्न आहे साबळे साहेबांचं त्याच्यामध्ये नक्की योगदान आहे. आलं लक्षात. ही जी माणसं राजकारणापासून मी फट फटकून राहणारा माणूस आहे. म्हणजे साबळे साहेबांना पण म्हटलं मी कधी राजकारणाविषयी कधी जवळ पण जात नाही, मिटिंगला पण जात नाही, बोलत पण नाही, राजकारणाविषयी कधी बोलत नाही, कोणाशी बोलत नाही. माझे राजकीय मतं काय असतील ते असतील, ते माझ्या आतली असतात. पण इथे आल्यानंतर हा इतका सुखद आणि चांगला अनुभव आहे की कृतज्ञतेचं प्रतीक म्हणून पिंपळे गुरवचा नक्की पुढे गौरव व्हावा एवढी माझी इच्छा आहे. धन्यवाद.